ज्या कामामुळं आपलं घर चालतं, ज्या कामामुळं आपलं पोट भरतं आणि ज्या कामामुळं आपल्या दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था होते, त्या कामाला कधीच नावं ठेवायचं नाही, त्या कामाला कधीच चुकीचं म्हणायचं नाही आणि ते काम करताना सुद्धा कधीच लाजायचं नाही बरं का. कुठलंही काम छोटं आहे का मोठं आहे हे पाहायचं नसतं, तर ते चांगलं आहे का वाईट आहे हे बघायचं असतं. नमस्कार, मी मुक्ताई. Muktai Chandane Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर मस्त आहे आणि तुम्ही सुद्धा सर्वजण मस्तच असाल अशी मी आशा करते. आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे, त्यामुळे इथे प्रत्येकालाच शिक्षण घेतल्यानंतर नोकरी लागेल याचा काही भरोसा नाहीये. पण हे आयुष्य आहे, संसाराचा गाडा ओढावा लागतो आणि इथे प्रत्येकाला कष्ट हे करावंच लागतं. आपल्या जोडीदाराला पण साथ व्हावी यासाठी प्रत्येक स्त्री ही काही ना काहीतरी कष्ट करत असते, धडपड करत असते आणि अशा स्त्रिया या कुतूहल करण्यासारख्या असतात. त्यातीलच ही एक ताई आहे जी गाडीवरती दररोज सकाळी असं फळभाज्या, पालेभाज्या आणि फळे विकायला घेऊन येते आणि मग जेव्हा कधी भाजीसाठी काही ताजं ताजं फ्रेश पाहिजे असेल भाजीपाला, त्यावेळेस मी सुद्धा हिच्याकडून विकत घेत असते. तर काही दिवसांपूर्वी तुमच्या दादांचा वाढदिवस होऊन गेला आणि त्याचं केक वगैरे कटिंग करून आम्ही असं काही सेलिब्रेशन केलं नाही, कारण तुमच्या दादांना काही ते असं जास्त आवडत नाही केक कटिंग वगैरे. पण त्यांच्या कामावरती असलेल्या त्यांच्या मित्रांनी त्यांना हे वाढदिवसानिमित्ताने idlipatra गिफ्ट केलेलं आहे. नको नको म्हणताना दिलंय, कारण असं दादांना घ्यायला आवडत नाहीये गिफ्ट, पण त्यांनी खूप आग्रह केला म्हणून दादांना ते घ्यावं लागलं. तर तुम्हाला कसं वाटतं हे idlipatra, तुम्हाला पण शेअर करावं म्हटलं म्हणून मी दाखवत आहे. कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवरती बिना इडली पात्राची इडली ह्याचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आणि मी अशाच प्रकारे इडली बनवते विदाऊट इडली पात्राची आणि मला तीच आवडते. पण आता हे आपल्याला दिले गिफ्ट, तर म्हटलं याच्यामध्ये करून पाहावी इडली. गावाकडे याच्यापेक्षा मोठं idlipatra आहे आणि मी त्याच्यामध्ये बऱ्याचदा इडली बनवली, पण इथं आल्यापासून मी ही विदाऊट इडली पात्राची इडली बनवत होते आणि दोन्हीच्या कंपॅरिझन जर मी केलं तर मला ही विदाऊट इडली पात्राचीच इडली आवडली बरं का. तर इथे मी सकाळच्या नाश्त्यासाठी इडली बनवली आहे आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी. मला ना काही ना काहीतरी फुलांची झाडं, पालेभाज्या, फळभाज्या लावण्याची आवड आहे. त्यामध्ये मी या घेवड्याच्या बिया लावल्या होत्या आणि त्याचा असा मोठा वेल न होता एक छोटंसंच असं झाड राहिलेलं आहे. म्हणजे या अशाच प्रकारची ही झाडं येतात आणि त्याला हे बघा अशा शेंगा आलेल्या आहेत. मग काही शेंगा निबार होत्या तर काही शेंगा कोवळ्याच होत्या आणि मग इथे मी ज्या ज्या काही शेंगा निबार झाल्यात ना त्या तोडून घेत आहे.
आणि ज्या काही कोवळ्या शेंगा आहेत त्या झाडाला तशाच ठेवलेल्या आहेत. आता इथं काही जास्त ghevdyachya shenga निघलेल्या नाहीत, पण उद्या मार्केटमध्ये गेल्यानंतर घेवड्याच्या शेंगा आणेन आणि त्याच्यामध्ये मिक्स करून मी याची भाजी बनवेन. हे झिनियाचं फुल पाहिलं का? पहिले एकच लेअर होती पाकळ्यांची आणि आता नंतर वरती दुसऱ्या पाकळ्या आल्यात याला. हे बघा, ह्या फुलाला सुद्धा इथं हे आहेत ना हे कोंब, ह्या म्हणजे ह्या पाकळ्या आहेत ज्या नंतर उमलतात. जसे की या फुलाला उमलल्यात बघा खालच्या. आणि हा आहे आपला dodkyacha vel, ज्याला तुम्ही बघू शकतात कसले छान असे दोडके आलेले आहेत. आधी खूप छोटे छोटे दोडके होते जे लहान असताना जळून जात होते, त्यामधूनच हे काही 2-3 दोडके आलेले आहेत जे मोठे झालेत. पण हे तुम्ही बघू शकता झाडांवरती काय झाले काय माहिती, रोग पडलाय काय की असे पानं पांढरी पांढरी होऊन ते जळून चाललेले आहेत. त्यामुळं ही जी काही पानं आहेत ना ती आज कट करून घेणार आहे मी. आणि हे तुमच्या दादांनी इथं झाडांसाठी काही खत आणला होता टाकायला, ते ते टाकून घेत आहेत झाडांच्या बुडामध्ये. आम्हाला काही एवढं माहित नाहीये झाडांना कसं खत वगैरे टाकायचं, पण जसं आपल्याला येतंय तसं ते टाकून घेत आहेत थोडंसं साईडला खोदून. अशी जी काही आमच्याकडे झाडे आहेत ना, अबोली, झिनिया किंवा दोडका, घेवडा, अशा सगळ्याच झाडांना तुमच्या दादांनी खत टाकला आणि नंतर त्यांना झाडांना पाणी दिलं. आजकाल कोणताच भाजीपाला असू द्या किंवा एखादी झाडं असू द्या, औषध फवारणीशिवाय किंवा खताशिवाय व्यवस्थित उगवतच नाहीयेत. आणि हे जे चांदणीचे झाड आहे बघा, मी जे तुम्हाला दावलं होतं त्यावेळेस असं अळी पडलेली आहे म्हटलं होतं, तर ते झाड किती वेळा मी हे करण्याचा प्रयत्न केला चांगलं, त्याच्यावरची पानं काढून टाकली, कुठं काय केलं, पण त्याला काही फरक पडेना. मग म्हटलं शेवटी ही अळीचं नियंत्रण आणण्यासाठी ह्याला पूर्ण फटेच कापून टाकावे, म्हणून मी आज हे ह्या झाडाची अशी कटिंग करत आहे, ज्यामुळे या झाडावरची अळी तर निघून जाईलच, पण पुन्हा नव्याने या झाडाला चांगली पालवी फुटेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढचे जे काही माझे व्हिडिओज असतील ना डेली, ते दररोज तुम्हाला संध्याकाळी 9 ते 10च्या दरम्यान अपलोड केले जातील, तर नक्की पहा ताईंनो. आणि भेटूया पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.